तुटल्यासारखं असं माणसं आल्यासारखं का वाटते रानात? पाय पाय दिसते.
काय माहिती. हा ग. ओय मम्मी, ते बाय.
आय लैला मजनू, या बाहेर, इकडे या.
अगो बाई बाई बाई.
या पोरींचं ना दरवेळेस असतं असतं, टायमाला तर कधीच येत नाही. नुसतं तुझा पुढं मी ते मागून, तू थांब तिथं. 5 मिनटं झाले, 10 मिनटं झाले, 4 मिनटं झाले, तास झाले इथं थांबलोय. किंमतच नाही टायमिंगची, वेळेला किंमत नाही, काय नाही. काय या पोरींचं नकोच नादच नको, जाऊ दे, काहीच नाही करत.
वा.
हा राहू तू बाबा तिकडे.
अरे देवा, घाबरला पण नाही.
काल घाबरू मी? किती वेळ झालं बसलोय मी?
किती वेळ झाला बसलाय?
तास झाले बसलोय आणि तू आत्ता येते होय? आले 5 मिनिटात, आले 10 मिनिटात
तास झालं बसलाय म्हणून.
असशील म्हणून.
बरं बोल ना.
जखर मजा आली तिकडे.
हा, लय भारी.
हा.
हा, पण त्या दिवशीची मज्जाच वेगळी होती ना.
हा.
परत पंचमी कधी येईन असं झाले.
येईन ना लगेच पुढच्या वर्षी. नाही तू दररोज येत जा, तुझ्यासाठी दररोज झोके बांधून ठेवतो, आपण दोघंच झोके खेळू. हम्म?
हा, लोक गावातले बघून काय म्हणते?
तिकडे रानात बांधून खाली.
हा.
हा.
तर
असं कसं काही नाही यायला बरं उशीर होतो तुला, असं देऊ ना कर बुक.
अरे यायला उशीर झाला म्हणजे आता सांगून यावं लागतं ना रे सगळं.
कोणाला सांगून आली तू? म्हणजे मी अक्षल भेटायला चल, कोणाला सांगितलं येडे?
ए येड्या, मी एवढी बी बावळट नाहीये कुणाला सांगून यायला मी चालले म्हणून भेटायला.
मग मग तू तर म्हणले ना सांगून यावं लागतं.
हा, मग खोटं नाटं सांगून यावं लागतं रे येड्या.
असं होय, कोटे नाटं सांगून यावं लागतं होय.
हा,
मी घाबरलं, मला वाटलं सांगितलं काय कोणाला सांगू नको. हा.
कुणाला सांगन मी? एवढी येडी दिसते का तुला?
हा, आणि ते गाण्याचं आणि ते ते रोहिणी बघून घेते ना, आपल्या मध्ये नको ते.
नाही, त्यांना कुठं मध्ये घेतलं, पण ती सारखीच विचारते ना रे.
हां. हा का?
हम्म.
हा, असतं तसं, प्रेम केल्यावर होतच तसं, माणसाला करमत नाही.
हम्म.
तुला कसं करमत काय माहित.
बरं ते जाऊ दे, लग्न कधी करायचं?
हा. आपण ना करू ना.
हम्म? नाही तर माझं दुसरीकडे लग्न होईल तो तुझ्या नादी लागून.
कस का होईल? कस का होईल?
कसं काय म्हणजे घरची लावून देते ना, कसं काय होईल?
घरच्यांचं काय घेऊन बसले एवढं मनावर? कोणी आलं का म्हणजे मला पसंतच नाही, कोणी आलं का मला पसंतच नाही. हा.
हा, असं 10 वेळेस झालंय आता. मला माझे आई बाप्पा सुद्धा म्हणायला लागले तुझं कुठं काय चालू आहे काय.
सांगायचं हळूहळू, स्टेप बाय स्टेप, असं आहे तसं आहे, तो असा तसा असं स्टेप बाय स्टेप सांगून ना मोकळं व्हायचं.
स्टेप बाय स्टेप सांगून नाही, स्टेप बाय स्टेप हाणून घेते मला ती.
मी आलो असतो तुझ्या घरी सांगायला, ओ तुमची मुलीचा हात मला द्या, पण
हात गळ्यात घालून हिंडावं लागलं असतं तुला.
पण ते मला म्हणते नुसतं हात घेऊन काय करतो, बॉडीचं काय करायचं, त्याची मला मागत नाही.
नालायक.
होय पारू, कसं भारी वाटते नाही इथं.
काय भारी वाटतंय, असल्या गवतात आणून बसवलंय.
अय अगं गवत काय तो, अगं घास आहे हिरवागार, किती मजा येते माहिती की इथं.
हा, लय मजा येते तुला कशाला.
मग तिकडे कुठं लांब, इथं कसं आहे, हे रोहिणी त्यांचं वावर आहे, इथं कोण बघत आहे आपल्याला? ते मागं बघितलं का कोणी?
कोण आहे?
हा?
कोण आहे ती दोघं?
कोणाला सांगायचं ना.
नाही.
बघा, घे बरं माझी शपथ.
हा ना. तुझी शपथ.
पारू आहे, पारू.
हो पारू.
अरे ते दुसरा कोणी माहिती का?
हा.
ओळख बरं.
कोण आहे? मला नाही ओळखू राहिले.
एवढा काळा यार कोणी आपल्या संदीप आहे त्यो.
अरे तिचं लग्न झालंय ना पण.
कोणाला सांगू नका मी सांगितलं. होऊ दे ना, म्हणून तुला इकडे बोल दिलं, भारी वाटतं नाही.
मग ते रोहिणी ती कुठे?
रोहिणी आहे घरी. आणि हे कसं कपल पॉईंट बनले आता, तुला माहिती का? माग बघ,
मग काय
अक्षर खुशी माग बघितली का?
ह्यांचं बी झांगट जमलं होय.
तुला माहित नव्हतं का आतापर्यंत?
अरे उडत उडत असं मला प्रॉपर काय माहिती एवढं.
अगं मॅच जमून दिलंय.
बया
मग ती तिकडं ना आपण दोघे इकडं. <laughs>
काय हसतो, लाज नसल्यावर कोणी बघितलं तर पंचायतून जाऊ दे बाई, मी जाते ना.
ए बस खाली, कोण नाही बघत. तुला कायसाठी बोलले, बोलासाठी बोलले ना.
हा मग बोल ना.
मग येत काय आता घरी कोण तुझ्या घरी सासू गेली ना माहेराला?
अरे माहेरला नाही गेली, गेली असेल कुठतरी बोंबलत.
मग
माहेरला नाही गेली, इथं जाती मैत्रिणी पशी 4-4 दिवस गावातच राहते.
कपाशी चांगली आली बाई ह्यावेळेस.
हा गवत झालं ग पण मम्मी.
तू इळ्यान ते नाही घेऊन आली का?
अगं तिथं आहे ना घास कापायच्या वावरात आहे ना तिथं घास काप.
एक काम नीट करीत नाही तू. आणि नसलं तर जायचा परत माग.
हा जाईन.
कुठं असतं काय ना तुझं एक लक्ष.
अच्छा
हे गहू तुडल्यासारखं माणसं आल्यासारखं का वाटते रानात? पाय पाय दिसते.
काय माहिती. हा ग. होय मम्मी ते बाय.
आय लैला मजनू या बाहेर, इकडे या.
अगो बाई बाई बाई
हिने काय लाज सोडली काय? नवरा आहे तरी दुसऱ्या पोरांसंग बसली.
वहिनी वहिनी
अक्षय इकडे
या खुशीला.
राया खुशी बरोबर बघ.
खुशी तुला माझ वावर दिसला होता का बसायला?
लाजा सोडल्यात, लग्न झालंय ना आपलं.
ते मी काय करत होते
काय नको सांगू.
तू काय करत होती इकडे ये.
वहिनी म्हणायला सुद्धा आता मला लाज वाटते.
ए झुपऱ्या इकडे. हा काय चाललं होतं? लग्न झालंय आमचंच रान.
तुम्हाला माझ वावर दिसला का तुम्हाला? तू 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 पागलच झाली का?
काय लव पॉईंट बनवला काय? लव पॉईंट बनवला?
नाही सहज बसलो होता.
हा
दुसरीकडे जायचं ना.
काय विषय झाला माहितीये का आता?
चाललं होतं? काही विषय झाला का?
काही नका सांगू तिकडे बा.
भजन करत होती. ए रानातलं घास
अग
हा आमचा घास सोडू नका.
तुडतोय ना.
पडन ना.
काय विषय
हो तुला तुला
तुला माहिती
हा ह्याला मार, ह्याला मार.
माहिती पण आमच्या वावरात कसं यायचं?
ह्याने काय केलं माहितीये का?
आता मला काय माहिती तुझी आई टपकन.
हे म्हणलं अग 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 ये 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 म्हणलं, पड दिसलं तिथं साप निघला.
ये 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 घासात घुस घुस घुस.
अग साप निघला होता तिथं, काही बोलती म्हणून त्याने मला हाक मारून बोलवून घेतलं.
अगं बाई बापाला काय काय झोपी लावत होते काय कावटाळून?
अगो बाई बसून मग. हा आणि तुम्ही लोरी गात होत्या का तुम्ही त्याच्यासाठी?
हा बाया कमी पडायला लागला तुला डुकरा.
अक्षा अरे काय
पोरी संपल्या काय तुला?
इकडे
इथं कोणी यायला लावलं होतं?
हा का रे?
लय
तू इकडे
अहो, नाही ना
बोलली ग तू चुरू चुरू, लय शानी असल्यावनी.
आमच्या वावरात शानीच आहे मी, तुझ्या सारखी तर नाही.
हा हा लय शानी. हा हा लागली सांगायला
दुसऱ्याची तू सारखी तर नाही ना. घरचा नवरा सोडून दुसऱ्या तोंड
एक मिनिट
लागली.
माग फिरायला.
इकडे इकडे तो काय ग?
अगं तिला तिला नको मारू, तिला नको मारू ग.
तुझ्या आईने आमच्या भरोशा सोडले. इकडे रानात झक मारते का तुझे?
तिला आणि तिला वहिनी पाहिलं पण नवरा सोडून.
नवरा सोडला काय तुझा तू?
वहिनी सांग की
लाजा सोडल्यात ते मोबाईल घेऊन येतात ना.
बाई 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 मोबाईल तो नेहमी सोबतच राहतो या वहिनीच्या.
हे ते तिच्या माया लय बोलते का तू चुरू चुरू?
मग या असे ऐ
आमच्या वावरात येऊन गुलू गुलू करायला बरं पडतं तुला.
आमच्या वावरात येऊन येत त्याला साप चावला असता ना त्या पायाला, म्हणून मला हाक मार.
हा, सापाला मग झोका बांधत होते का तिथं घासाला?
त्याच्या पायाच्या पप्पे घेत असन.
काय वाटबाट लावली काही आज तुडे काय असतं का?
काय
पायाच्या पप्पे घेत
सोबत
असतं मग?
असशील तू आता पायाच्या पप्पे घेत
बसले म्हणजे त्यांच्या दोघात काय आहे?
अगं बाई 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 बाई,
साप मला दिसला म्हणून मी तिला बोलून घेतलं तिथं.
चोर तर चोर वरून शिरजोर.
साप दिसला बाई.
काय चालवायचं नाही.
एक बाई एक मुलगा असलं तर असं त्यांच्या दोघात काय असतं का?
तुम्ही काय करता इकडं?
ए, अक्षय सांगणार राव तू.
मी मिरच्या तोडाय आलती इथं.
हा, आम्ही मिरच्या
मिरच्या तोडाय आलती ती.
सगळं ऐकत होते मी लांबून.
हिने सांगितलं होतं ना.
झोका भारी वाटलं. हो इकडं झोका भारी वाटलं. दरवर्षी पंचमी, दररोज झोका, दररोज झोका बांधायचा याला.
कधी बोललो ना तुला?
साक्षी पळाली ना तू इकडे
दुसऱ्याच्या बायका घेऊन.
साक्षी नाही, खुशी खुशी.
इकडे. ती काय खुशी असू नाही तर काय असू, इकडे खुशी नाही, नरक केलंय तू सगळ्यांच्या जीवनाचं. बरोबर.
डायनासर नाही ते डुकर छापाय मला माहिती. मी अगं मी खरं ती काय झालं माहितीये का?
अगं बाई नको सांगू नको सांगू ग, बघितलं आम्ही सगळं डोळ्यांनी.
हा
काय झालं वहिनी?
अरे घाबरले ना मी, इकडे पुढे दिसत बी नाही तू तर मला.
अगं मावशी, मावशी तुला माहिती ना, माहिती
हा ना,
आधीच काय चालू आहे मधीच येतोय.
वहिनी काय झालं?
कापशा तू सरा का बाई इकडे इकडे.
सरक तू.
हा?
काय ग मम्मी यांच्याकडे चांगलं.
आधी ना माघारी ये ना, दिवस ना माघारी ये.
मम्मी आपल्या घासात येऊन लोक काय म्हणतील यांच्या
इथे नेलेले कुठं बी पचकतं कधी.
काय केलंय हे?
यांच्या बाई बाई पाय तू.
काय काय आहे असं?
काय मामा मामा मामाला काय माहिती?
लोळत होते काय जोड्या जोड्यानी?
वहिनी बघा ना काय वाटलं, काय नुकसान केलं बघा.
हीच इकडे बसलेली, हीच दोघ जण इकडे बसलेली, दोघ जण तिथं.
लाज वाटली का? आपलं लग्न झालंय, आपल्याला नवरा आहे.
हा कुठे गेला तू तुझा मजनू? कुठं मम्मी पाय
अरे
इकडे इकडे
पुढे मा काय लपवतो काय तोंड्या?
इकडे. काय मग रक्षाबंधन पण आले, नागपंचमी.
हा या वहिनीला पण राखी बांधायला होता, लफडं नव्हतं ना वहिनी, मग तर बांधशान तुम्ही आता नाही का?
हा नाही बांधते ना.
बांधावच लागन.
हं?
सोनू आहे ती, सोनू आहे, सोनू.
एवढे लफडे करायचे तुला
आमचाच वावर दिसला का? हा अरे कपडा
कपडे रोहिणी.
नानांनी घुसून? हा
सगळ्या गावाला पुरी. मम्मी ये ना बोल ना, मम्मी ये ना बोल.
तुला लाज वाटले? तू ग कुठे लाज सोडली काय? तुम्हीच असं केलं तर पोरी काय करतात?
सांगणार वहिनी.
अगं नाही ग.
अगं नाही गे, चांगली सोडून चालली.
मम्मी आपल्या वावरात येऊन मम्मी मम्मी पाह ना.
ऐ
थांब थांब.
तुझ्या तर आहे ना तू आता तू काय करायचं तुला सांगते.
अगं मम्मी तिला नको मारू ग,
आणि ऐकलं नाही ना
सांग रे.
हा? तू काय करायचं मी सांगन तेच ऐकायचं.
तिला सोड ग.
हा मावशी.
मी सांगन तेच ऐक. तुझा तो नाना, तुझी आई, तुझा बाप आणि तुझी ती मावशी सगळे गोळा करीन आणि तुझं काय करीन ना विचार कर मी. आणि जा आता,
लगोड्या.
जा.
प प प प.
बाय.
ये राहिलं.
काय बाबा तिला तिला पळवते?
नाही ना मम्मी.
पपई लय खाऊशी वाटली होती राव.
चाल ना भाऊ, इट चुका काय पपाय खातो तू बिला, नुसतं पपाय तोंडाचं तू पपाय खातो.
तू माकड्या तोंडात चल.
मग नुसतं पपाय पपाय करतो.
पपई खायला गोड लागत ती.
आयु, काय करावं?
काय काय आलं? अरे तुला एक सांगू का अक्षय, बऱ्याच दिवस झाले पार्टीच नाही, कोणी दिली नाही पार्टी.
हा
कोणीतरी बघणार राव आपल्या जुगाड पार्टीचं.
गावात गेलो असतो, पण गावात गेलो ना आज काय माहिती का तुला?
काय आज?
अरे तू डोकर पालता बिलता पडला की रक्षाबंधन आहे आज.
अयो मग त्याला काय होतं रक्षाबंधन?
येडे पार्टी पार्टी मागायला गावात गेले तिथे आपण एवढे बदनामी, कोणी धरते ओढते ना राखी बांधते.
आपल्याला कुठं बहिणी
हा मग तेच ना, अख्खं गाव आपल्या बहिणींचं होऊन जाईल मग येडे.
असं होय?
मग अख्ख्या गावाचे दाजीच होते ना आपले,
अरे पण आपण अशा गावातले संडे आपल्याला कोण राखी बांधीन?
मग त्याच्यामुळे तर बांधते. मी काय म्हणतो, आपण जाऊ इकडं काहीतरी कुठं ना कडू रोडला काहीतरी आडवं बिडवं करू, ज्या येईन का
काय एक काम करू ना, रस्ताच आपल्या बापाचा करून टाकू. चल.
हा त्याच्याकडून पार्टी घेऊ मग. चल ऐ संदीप, हे घे बरं लाकूड मध्ये मला.
ए, तू काय माझ्या बाप बी ओढ लाव ना मला बी.
आर अरे बाप कस रोडच बंद करून टाकायच्या यायला, पार्टी नाही काही नाही इथं. घे कोणाला जाऊन द्यायचं ना आडवायचं नाही बस, सगळा रोड बंद.
गाड्या. अरे काय करू राहिले तुम्ही?
रोड बंद करायचा आम्हाला.
अरे कुम करू राहिले रोड बंद.
अरे कोणा कोण पार्टी नाही काय नाही, काय रे काय उपयोग आहे मग कोणाचा?
तुला काय करायचं कापश्या?
हा
बरं तुम्हाला पार्टी लागत आहे ना, चला मी दिली पार्टी तुम्हाला.
अरे तुला आहे का खायला पैसे लागला पार्टी द्यायला आम्हाला.
पार्टी
अरे त्याची काळजी करू नका, एक माणूस आपला.
माणूस
हा तुम्ही दारू प्या, मटण खा, सगळं करा आणि बोट चाटू पिटू खा.
कोणी? अयो
खरंच होय?
हा
त्याच्या काय बोट चाटू आम्ही, आम्ही आमचे चाटू ना.
हा.
आणि नाही दिलं
अरे सांग रे याला,
लय अन्न खोटं असलं
वाटते बरं का याचं तोंडावून वाटते बरं का असं म्हणून तोंडावून तर
आहे का नाही? हा पण तुम्हाला एक एक काम करावं लागेल.
काय
पण इथून डोळे बांधून जावं लागेल.
बरं थांब, मी पहिले लाकूड टाकीतो मग डोळे बांधतो. धर हे लाकूड.
हा, घ्या.
दे फेकून.
मी जोर लागतो तुम्हाला.
अरे तू च्यामडशील सरक बाजूला.
हा, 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 राहू द्या.
घे तिकडं घे टाक.
हिरो असं
हा, चला चला, डोळे बांधून चला चला चला, मग डोळे बांधून.
बांध भाऊ, डोळे बांध. काय बांध? रुमाल देऊ का?
हा
रुमाल
अरे बरं आधी बोलू दे त्याला, मग आपण जाताना बाजू.
हा, अरे मला. हा चला. हा नक्की तुम्ही त्याची काळजी करू नका.
पण नक्की आहे ना? हा बरं बरं
चल ना भाऊ, कापश्या उशीर झालाय.
बरं. कुठं चालवलंय
ए, जरा लांब धरा का बांधतेस ना काही
चाल रे तुम्ही, चला.
कापशा?
तुम्ही काळजी करू नका, तुम्ही
हा
कुठे इकडं?
काळजी करू नका.
हा कसं?
तुम्हाला ना
अयो
ए, यार कापशी नीट धर ना मला.
चल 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 चल
ए काय होते
लागलं ना डोके डोकं बिकं फुटलं काय?
चल चल चल, आलं जवळ, आलं जवळ, चला.
कुठे आलं का?
आलं आलं, चला. इथं चपला काढा बाहेर.
कुठे इथंच आहे का?
हा इथं चपला काढा, काढा काढा.
इथं काढू?
चपला काढू का?
ए खड्डा बिड्डा नाही ना?
हा काढा चपला. नाही नाही, काढा काढा. चल चल, थांब थांब, हळू हळू हळू.
भाऊ मारणार बिरणार नाही ना?
हा वर चल, वर चला चला चल.
कुठं इथं टाकू का पाय?
हा टाक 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 टाक.
बरोबर आहे ना?
हा टाक टाक, चल.
कुठं कुठं आणलंय तू?
कुठे इकडे का?
हा थांबा थांबा, थांब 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 थांब.
कुठे इकडे का?
हा नाही ना, बसा बसा.
असा आवाज कसा तो काढ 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 काढ.
हा अरे बस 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 ऐक बसा.
आईला आज चांगली सोय करून ठेवली रे.
आईला 17 मिनिट टाकली
हा,
हा हा हा.
अक्षा.
हा, हा.
मस्त मटण वर पितो आता
अरे रस्ता मार की हा.
मग डोळे सोडतो का बाई आता कापतो?
नाही ना, आता नाही, आता नाही बाय.
सोडू का कापशा?
हा.
अरे वास काय आहे ना अजून मटणाचा वास.
येऊ दे कोंबडी रस्सा गरम गरम येऊ दे नुसतं.
अरे अरे रस्ता, अरे अरे तुम्ही गडबड करू नका रे, रस्ता बिस्ता येईन हा.
अरे तोंड पाणी सुटलं बाया.
बाजरीची भाकर आहे ना.
अरे बाजरीची भाकर सगळं.
अरे आलू जेवण आला वाटतं, ताटात आवाज आलाय.
हा आहे का नाही?
अरे गरम गरम गरम
हा
हा.
वाफ येते बा.
आईला माया हातात चटका बिटका बसू राहिला हे काय थोडं काय
आले बरं का, वास येतो कसला तरी. हा
मस्त आहे.
हा,
आवाज येतो थोडा काय.
हा, भाकरी तोडीत असते रे. हा.
कोणतरी मला टिकली लावली काय?
अयो मला लावली. अय कापशे, हे काय सत्कार करतात का
अरे पाहुणे आल्यावर करते तसं.
असं आहे का?
असं होय?
हा.
बळी बिळी नाही चढवणार ना रे?
नाही ना, अरे नाही नाही, बळी बळी नाही हा.
टिळे पिळे लावून आम्हाला, टिळे पिळे लावून आम्हाला टाकशील मारून बिरून.
हातात काहीतरी बांधून राहिले अक्षा माया.
अरे नाही नाही, काही नाही, सत्कार राहतोय.
अरे सत्कारच असतं ते.
असं बांधित का?
हा.
ते इडा बांधित असते जेवण झाल्यावर मला माहिती आहे काय काय ठिकाणी असते.
येडा सत्कार हा. हा ये, हा.
काहीतरी बांधलं भाऊ देवाचं आहे काय?
हा काय काय ठिकाणी असते ते.
जेवायच्या आधी बांधित का?
अयो मला बी इडा बांधलाय.
हा.
बरं आहे.
हा अरे मग जेवायला जेवल्यानंतर त्याच्यात बडीशेप बिडीशेप.
अरे ते असं त्यांचं काहीतरी असं अगोदर नाही का,
हा.
हा
हो.
जेवायच्या आधी बांधित असेल त्यांच्यात.
कोणतं हॉटेल आहे नेमकं?
अरे हाते अरे वारे.
हा अक्षय अण्णा जेवायला राव आता भूक लागली.
अरे येतं जेवण थांबा त्याची. येतं जेवण हा.
अक्षय अक्षय
हा. लय सुरू व्हायला लागलं रे.
अरे कावळे काव काव करायला लागले ना.
गरमा गरम असेल कसं असते एकदम असं टाकाटक आलं का गरमा गरम खायचं.
हा.
आलं का वाढ.
हा.
हे आवाज नाही येतोय.
हा परत
अरे मला परत टिकली लावली.
हा.
हा तू नाही लावली?
मला लावली कधी?
मला कस काय लावली?
हो मला बी लावली.
तुला बी लावली?
काहीतरी गोंधळ दिसतोय.
तो बरं का काहीतरी घोटाळा दिसतोय मला वाटतंय ना पुन्हा का डोळ्याची पट्टी बिट्टी काढा काय
हा हा मला तसंच वाटतंय.
अरे माझ्या हात
अय, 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 नाही बाबा, अय, अय, कोण ते? सोड, मी नाही, नाही, मी नाही, मी नाही बांधणार.
याला याला धर, याला ते ताट घे बाजूला.
सोड, सोड, सोड.
खुशे ताट घे, पकड. ओ इकडे ओ. पालथ पाड याला, पालथ पाडा.
काय चाललंय?
सोड, मी नाही बांधणार.
मी नाही बांधणार रे, सोडा मला.
हा, I, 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 I. अरे अरे मला नका त्याला बांधलं तुम्ही.
धरा याला.
अरे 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 अरे.